जवळपास प्रचार सभेची हो म्हणजे होण्याची वेळ आलेली आहे आणि उद्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपला प्रचार चालू राहणार आहे आणि सात तारखेला आपल्या मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. ज्या पद्धतीनं मागच्या चाळीस दिवसापासून बेचाळीस दिवसापासून आम्ही सर्व मतदारसंघात फिरत आहोत, सर्व महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी ज्या पद्धतीनं जीवाचं रान करून या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व झाले आहेत, फिरत आहेत, उन्हाची तानाची तमा न बाळगता प्रत्येक जण जे जीव तोडून काम करत आहे आणि त्याला मिळत असलेला सर्वसामान्य जनतेचा प्रतिसाद नक्कीच वाखाणण्याजोगा आहे. या अडीचशे किलोमीटरच्या परिसरामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच भारतीय जनता पक्षाची आणि महायुतीची धांदल उडालेली आपल्याला दिसत आहे. दोन दिवसाच्या काळामध्ये सहा सभा आदरणीय पंतप्रधानांना घ्याव्या लागल्या. यावरूनच आपणाला या सिरियसनेसचं म्हणजे ह्या गोष्टीचा सिरियसनेस लक्षात येईल. मागच्या काळामध्ये सगळीकडे फिरत ह्या सगळ्या स्तरावर जी नाराजी सर्वसामान्य सर्व जनतेमध्ये दिसून येते ती नक्कीच येत्या सात तारखेला मतपेटीमध्ये उतरेल अशी अपेक्षा या निमित्तानं आपण सर्वजण बाळगूया. मतदान करत असताना जितकं जास्तीत जास्त मतदान आपल्याला करून घेता येईल त्याचा प्रामाणिक प्रयत्न प्रत्येकाने करावा असं या निमित्तानं मी आपणा सर्वांना विनंती करतो. प्रचंड बहुमताने महाविकास आघाडीला निवडून द्यावं एवढं आवाहन करून मी थांबतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात, संयोजकांनी एवढी चांगली व्यवस्था सगळ्यासाठी केली त्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारार्थ ही बैठक, ही सभा इथं होत आहे. या सभेला प्रमुख मार्गदर्शक व आपले आदरणीय नेते राज्याचे माजी मंत्री दिलीपराव देशमुख साहेब, दुसरे आपले आवडते नेते राज्याचे माजी मंत्री, जिल्ह्याचे माजी पालकमंत्री अमित भैया, वैजनाथदादा शिंदे, शिवाजी काळगेजी, सरदार, मोठ्या संख्येनं इथं उपस्थित असलेल्या आमच्या सर्व माता भगिनी, ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या दिवसापासून डॉक्टर साहेबांची उमेदवारी जाहीर झाली, लातूरमध्ये आपण मोठ्या जल्लोषामध्ये त्यांचं नामांकन अर्ज भरलं, त्या दिवशीची सभा आणि आजची ही सभा, उद्या आपल्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, तर आपली तो पहिली सभा आणि आजची ही आताची सभा ही दर्शवते की ह्या निवडणुकीचा निकाल काय राहणार आहे.
तुम्ही त्याच दिवशी डॉक्टर साहेबांना आशीर्वाद दिले होते. मी त्याही सभेमध्ये हेच सांगितलं होतं की डॉक्टर साहेब, लातूरमध्ये एकच फॅक्टर चालणार आहे आणि ते काळगे डॉक्टर असणार आहेत. आणि प्रचार सुरू झाल्यापासून प्रचाराच्या सांगतेपर्यंत ज्या जल्लोषाने ह्या लोकशाहीच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने लोकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे, एक आगळं वेगळं वातावरण आणि प्रत्येक टप्प्यामध्ये जशी निवडणूक लोकसभेची पुढे जात आहे, सात तारखेला तिसऱ्या टप्प्याचं मतदान पूर्ण होणार आहे. आणि पहिल्या टप्प्यामध्ये आपण सर्वांनी ऐकलं, अबकी बार चारसो पार. पहिल्या टप्प्याचं मतदान झालं, त्याच्यानंतर चारशे पार संपलं, दुसऱ्या टप्प्याचं निवडणुकीचा प्रचार पुढे गेला, त्याच्यानंतर त्यांना सांगावंसं असं वाटतंय की आम्ही संविधान बदलणार नाही. तिसऱ्या टप्प्यामध्ये निवडणूक पुढे सरकते, ते सांगतात आता इंडिया आघाडीचे पंतप्रधान आले तर किती पंतप्रधान होणार आहेत, अजून चार टप्पे राहिलेले आहेत. सातव्या टप्प्यापर्यंत हे सगळे साफ होणार आहेत आणि भारतामध्ये इंडिया आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. तर डॉक्टर शिवाजी काळगे आपल्याला आपल्या भागामध्ये आपल्या हक्काचा उमेदवार, आपल्या मनातला उमेदवार काँग्रेस पक्षाने दिला. उमेदवारी जाहीर झाल्यापासून आजपर्यंत त्यांच्याबद्दलचं त्यांचं काम आपल्याला पुढे करताना प्रत्येक काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये एक ऊर्जा आहे. फक्त काँग्रेस पक्षाच्याच कार्यकर्त्यामध्ये नाही, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शेकाप असेल, प्रत्येक संघटनेने ज्याला आपल्याला पाठिंबा दिलाय, प्रत्येकाच्या मनामध्ये तीच भावना आहे की हा आपला माणूस आहे, आपल्या हक्काचा माणूस आहे, आपल्या हक्कासाठी लढणारा माणूस आहे. ज्या संख्येनं आज आपण इथं आपली उपस्थिती दर्शवताय त्याच संख्येनं प्रत्येक बूथवर आपलं मतदान झालं पाहिजे. आज आपल्या माध्यमातून आपल्या प्रत्येक घरातल्या मतदान करणाऱ्या मेंबरचं मतदान आपण करून घेतलं पाहिजे. आणि लातूरमध्ये डॉक्टर शिवाजी काळगेंना येणाऱ्या लोकसभेमध्ये नंबर एक ची लीड असावी अशी ओळख त्यांची लोकसभेमध्ये आपण निर्माण करावी, एवढं आजच्या निमित्तानं आपल्या सर्वांना आवाहन करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाविकास आघाडीच्या प्रचार सभेला उपस्थित असलेले आपले लाडके नेते, महाराष्ट्राचे माजी मंत्री, सहकार महर्षी, मांजरा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे सन्माननीय अध्यक्ष आपले लाडके नेते आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, ज्यांचे विचार आपण नुकतेच ऐकले, ते लातूर ग्रामीणचे लोकप्रिय आमदार धीरज देशमुख, लातूर ग्रामीणचे माजी आमदार वैजनाथराव शिंदे, सगळ्यांचीच नावं घेता येतील पण मी सभेचा कालावधी हा ठरलेला आहे आणि आपल्याला आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचं भाषण ऐकायचं आहे. व्यासपीठावरचे सारे सन्माननीय, व्यासपीठा समोरचे सारे सन्माननीय, महाविकास आघाडीचे सारे नेते, कार्यकर्ते, पत्रकार, मतदार बंधू भगिनी आणि मित्रांनो, महाविकास आघाडीच्या या सभेमध्ये मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. महाविकास आघाडीचे उमेदवार काँग्रेस पक्षाचे डॉक्टर शिवाजी काळगे यांना निवडून आणण्यासाठी आपण सारे या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. लातूर लोकसभेच्या निवडणुकीची सांगता सभा आज संविधान चौकामध्ये होते. भारताच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर याच्यापेक्षा काही चांगलं स्थळ महाविकास आघाडीच्या या सांगता सभेला लाभलं असतं असं मला वाटत नाही. काँग्रेसचं चिन्ह हे किती साध्या आणि सोप्या भाषेमध्ये आपल्याला त्यांनी सांगितलं. पंजाब बोल रहा है, पंजाब बोल रहा है, कमल की पोल खोल रहा है. पंजाब बोल रहा है, कमल की पोल खोल रहा है. भारतामध्ये बदलाचे वारे वाहू लागलेले आहेत.
अब की बार चार सौ पार हा नारा भारतीय जनता पक्षाकडनं दिला गेलाय. अब की बार चार सौ पार है या अब की बार संविधान पे वार है? अब की बार चार सौ पार है या अब की बार संविधान पे वार है, याची चर्चा झाली पाहिजे. भारताची जी आज राजकीय परिस्थिती आहे ती पाहता अब की बार दो सौ पार भी बडा मुश्किल है. भारतीय जनता पक्षाच्या पायाखालची वाळू सरकते. आज या सभेचं जर चित्र पाहिलं, हे बोलकं आहे. डॉक्टर शिवाजी काळगे यांना निवडून आणण्याचं तुम्ही ठरवलंय असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही. जीव धोक्यात आले होते त्या महामारीच्या काळामध्ये. खासदारांनी कधी विचारपूस केली नाही. अशा भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. एकदा नाही दोनदा खासदार निवडून गेले. काय दिलं या खासदारांनी? प्रधानमंत्री येत आहेत, मुख्यमंत्री येत आहेत, उपमुख्यमंत्री येत आहेत, गृहमंत्री येत आहेत, रस्ते मंत्री येत आहेत. तीच तीच आश्वासनं, लातूरला पाणी आणू, लातूर पुणे रस्ता करू, लातूरला केंद्रीय विद्यापीठ आणू. दोन तीन निवडणुका तीच तीच भाषणं, तीच तीच आश्वासनं. मराठवाडा रेल कोच फॅक्टरी, दोन निवडणुका काढल्या आणि याच्यावर नुसता ढाचा उभा केलेला आहे, त्याच्यामध्ये काहीही नाही. पहिल्यांदा सांगितलं आम्ही मेट्रोच्या बोगी करू, एक निवडणूक काढली. दुसऱ्यांदा सांगितलं आम्ही बुलेट ट्रेनच्या बोगी करू काढू. मंत्री असं म्हणतात की आम्ही वंदे भारतच्या बोगी काढू. विश्वास ठेवणार आहोत आपण? फसवा फसवी सुरू आहे आणि म्हणून मराठवाडा रेल कोच फॅक्टरी मधून बोगी आता डॉक्टर शिवाजी काळगेच बाहेर काढणार. केजरीवाल आणि सोरेन जेलमध्ये. ही लोकशाही आहे की हुकुमशाही? आणि म्हणूनच जनता त्रस्त आहे. आणि या भारताच्या सार्वत्रिक निवडणुकांचा निकाल भारतीय जनता पक्षाचं हे सरकार खाली खेचून काढेल आणि इंडिया आघाडीचं सरकार भारत देशामध्ये सत्तेवर येईल, हा विश्वास मी आज आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची हवा आहे आणि या हवेचा जोर मराठवाड्यामध्ये अधिक आहे. नंतर दोन इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन तुमच्या समोर असणार आहेत. पहिल्या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर दुसरं नाव आपल्या उमेदवाराचं म्हणजे डॉक्टर शिवाजी काळगे यांचं आहे. त्यांचं छायाचित्र, फोटो तिथं असणार आहे. त्याच्या समोर हाताचं चिन्ह आणि हाताच्या चिन्हासमोरचं बटन आपल्याला दाबायचं आहे. बटन दाबल्यानंतर चुई असा आवाज येतो असं मोहित भाई मला सकाळी सांगत होते. चुई असा आवाज येतो बटन दाबल्यानंतर. तो तो आवाज ऐकायचा आणि मग एक चिठ्ठी बाहेर निघेल व्हीव्ही पॅट मशीन मधून. तर त्या चिठ्ठीवर सुद्धा हाताचं चिन्ह आहे का नाही हे तपासायचं. हाताचं चिन्ह असेल तर तुमचं मतदान डॉक्टर शिवाजी काळगे यांना गेलं, हाताच्या चिन्हाला गेलं आणि ती चिठ्ठी त्या डब्यामध्ये टाकून द्यायची. पण चुकून, जे आता आम्ही सामाजिक माध्यमांवर ऐकतोय, पाहतोय, चुकून एखादं दुसरं चिन्ह जर त्या चिठ्ठीवर निघालं तर तिथं हरकत नोंदवायची. तिथे आपले पोलिंग एजंट आहेत, बूथ लेवल एजंट आहेत, तिथं आपली हरकत नोंदवायची आणि पुन्हा तुम्हाला तिथं मतदान करण्याचा अधिकार प्राप्त होईल आणि पुन्हा हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचं किंवा ते बॅलेट पेपर देतील, त्या बॅलेट पेपरवर हाताच्या चिन्हासमोरचं शिक्का मारायचा आणि आपलं मतदान करायचं. हे फार महत्वाचं आहे. त्यामुळे काळजीपूर्वक मतदान करा. आपल्या हक्काच्या उमेदवाराला हाताच्या चिन्हासमोर बटन दाबा, एवढी विनंती मी आपल्याला या ठिकाणी करणार आहे. आणि शेवटी शेवटी एवढंच सांगेन, न जात पर न पात पर, न जात पर न पात पर, आदरणीय विलासराव देशमुख साहब की बात पर हाथ दबा, बटन दबाना हाथ पर.